नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये वादळी पावसाचा जोरदार तडाखा. वादळी पावसामुळे घरांची, वृक्षांची, विद्युत खांबांची पडझड, लाखोंचे नुकसान. मंगळवारी सायंकाळी विजेच्या कडकडाटासह थैमान घालत आलेल्या वादळी पावसाने अनेक घरांचे नुकसान केले. तसेच रस्त्यालगत असणाऱ्या मोठमोठ्या वृक्षांच्या फांद्या मोडून पडल्या. विद्युत खांबांच्या तारा तुटून रस्त्यावरती पडलेल्या होत्या. या जोरदार वादळी पावसाच्या तडाख्यामध्ये लोकांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. गेले 2-3 दिवस तापमानामध्ये खूप वाढ झाली होती. सोमवारी सायंकाळी सुद्धा जेमतेम स्वरूपामध्ये वळीवाच्या पावसाने हजेरी लावलेली होती. मंगळवारी दिवसभर वातावरणात कमालीची उष्णता जाणवत होती. सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास मेघगर्जनेसह पावसाने दमदार हजेरी लावली. यामध्ये कोगनोळीपासून राष्ट्रीय महामार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत नव्याने बांधण्यात आलेल्या घरांची मोठी पडझड झाली होती. अनेक घरे जमीनदोस्त झाली होती. यामध्ये मनसूर सेंडुरे, साबीर सेंडुरे यांचे दुकानगाळे जमीनदोस्त झाले होते. इक्बाल नाईकवाडी, मुबारक शेख, शाबाना मुल्ला, प्रकाश माने यांच्या घरांच्या पत्र्यांचे शेड उडून गेले होते, तर काही जणांच्या भिंती पूर्णपणे कोसळून पडलेल्या होत्या. गुरवपुलानजीक असणाऱ्या मोठ्या वृक्षांच्या फांद्याही मोडून पडलेल्या होत्या. तसेच विद्युत खांब मोडल्यानंतर काही तारा रस्त्यावरती तर काही तारा शेतामध्ये विखुरल्या होत्या. सुदैवाने विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे नुकसान झालेले नव्हते. मात्र नव्याने बांधण्यात आलेल्या घरांचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यावेळी आशेच्या पोटी निराशा आल्याची चर्चा उपस्थित नागरिकांच्यातून व रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांच्यातून जोरात सुरू होती. राष्ट्रीय महामार्ग विस्तारीकरण सुरू असलेल्या कामामध्ये कोगनोळीमधून जाण्यासाठी उड्डाण पुलाची उभारणी केली जात आहे. या उभारणीच्या कामामध्ये अनेक शेतकऱ्यांना संपादित केलेल्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला नसल्यामुळे अनेकांनी आपले व्यवसाय थाटण्याच्या दृष्टीने रातोरात छोटे मोठे दुकानगाडे, घरे बांधलेले आहेत, जेणेकरून आपल्याला थोडाफार नुकसान भरपाईचा फायदा मिळेल ह्या आशेने या सर्व बिचाऱ्या शेतकऱ्यांनी, नागरिकांनी प्रयत्न केले होते. परंतु या वादळी वाऱ्याच्या पावसाने ही घरे, ही दुकानगाळे उद्ध्वस्त झाल्यामुळे आशेच्या पोटी निराशा आल्याची चर्चा यावेळी उपस्थित नागरिकांच्यातून सुरू होती. वादळी वाऱ्याच्या पावसाने उडून गेलेले पत्रे हे ऊसाच्या शेतामध्ये जाऊन फुटून पडलेल्या अवस्थेत होते. तर तौशिफ मुल्ला यांचे रस्त्यालगत असलेले लस्सी व मठ्ठा विकण्यासाठी उभारलेली छोटीशी टपरी सुमारे 100 फूट अंतरावरती जाऊन शेतात पडली होती. एकंदरीत वादळी वाऱ्याच्या पावसामुळे या शेतकऱ्यांचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.